गणपती बाप्पा पुढल्या वर्षी. हा, आणि नाग बाप्पा येऊन दे का घरला. मंडळ जोरात आहे. एक दिवशी गण गेल्या वर्षी गणपतीच्या मंडळात गणपती बशीच धरला नाग. या पोरनो मंडळ मात्र जोरात आहे.
फडी आज जोरात फडी काढली बघा आता.
कुठं आहे
अहो इथं. अहो इथं. अहो इथं, कोपऱ्यात.
तरी धाडशी तुम्ही, काय प्रॉब्लेम नाही, समाधान आहे. नाग आहे ओळखला सा. हाय.
आता शेरडा इथे आतमध्ये.
अरे अरे शर्ट आहे.
त्यात नागमणी आहे, चार कोटचा नागमणी आहे.
कसला म्हणे?
नागमणी
नागमणे कुठं आहे नागमणी? नागमणी नसतोय.
ही शेरडा हलते त्यामुळे तो थांबलाय बघा ना गेला.
हा हा आपण हल्लो ना तो फोकस करतोय. नशीब शेळ्यांना ते काही इजा पोचली नाही.
गबस की बाबा, असलं काय नाही.
पण मागे जरा एवढं काय काला इकडे पसाळला दिशी म्हणजे काय थांबते.
हो भाई.
किती फास्ट चावतोय बघा तो, चावण्यासाठी किती ॲग्रेसिव्ह आहे. आणि मित्रांनो न्यूरोटॉक्सिक विषाने परिपूर्ण हा
चिडलाय काय तो?
खायचं का सर की मागे कळते ना.
सिद्धिविनायक गणेशोत्सव मित्र मंडळ.
मित्रमंडळ आणि सगळं गणेशाचे मंडळ आहे. किती चिडलाय बघा तो, फुसफुसलाय. भैया येत नाही, तुम्ही काळजी करू नका. धरणार असेल
काय सर?
अग्रेसिव्ह नाग आहे.
ते व्हिडिओ करायचे
तात्या मागे सर, हो इथंच आहे.
अरे थांब की मग असू दे.
होय, हो.
तात्या मागवा, तात्या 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 तुम्ही मागवा.
तुम्ही इकडे हो.
ए थांब रे.
तात्या तात्या
ए काठी की की.
अहो तुम्ही मागे या की, ती धरायला आली ती की.
मग धरती की आम- धरायला मला भेटते की.
तात्या
झालं.
इकडे काढा, फरशी काढा सर, सावकाश. तात्या तात्यांना जरा बाहेर घ्या भैया, येऊ नका.
अहो बाहेर हो, मोठा आहे.
चला बाजूला. सर तू बाजूला, तू बाजूलो.
थांबा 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 सर, सर थांबा.
खाल्ले तुम्ही काय तर?
अरे व्हिडिओ राहू दे, काठी दाबून त्याचं.
वेडू खाल्लं. इकडे फरशा काढा, सगळं काढा ते मटेरियल स्ट्रॉंग. थांबा सर, थांबा सर, थांबा.
येऊ दे.
धरा, हा धरा.
दाब की.
ओके चला बाहेर.
ए, सर, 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 धरला तिने. काय ते खाल्ले
खाली दाब की. सरा की दाबायचं ते घरला.
ए, ते गोप्याला धर रे.
त्याला दाबला तात्या आपण, त्याला दाबला की आपल्याला दाबते देऊ.
गोप्याला धर, गोप्या अंगावर आणतंय. हड हड.
नाही येत नाही कुत्रं, येत नाही सर, भिवू नका भैया, येत नाहीये कुत्रं. आणि सिद्धविनायक मंडळ सगळं लाल भडक आहे मित्रांनो. आणि गणेशाची पूजा चालू आहे. तात्या आमचं दाबा म्हणतोय त्याला, तात्याला काही माहित नाही. एक जण मंडळातला कार्यकर्ता, एक जण भरणी आणा. आणि सुंदर असा साप आहे नागसाप. तिथं शेळ्या होत्या, पाहिला कुणी साप?
ए दाद्या,
पाहिला कुणी भैया? काकूच्या जरी पाय पडला असता तो कसं होतंय, जरी पाय पडला तरच अशा सापापासून धोका होतोय, कळलं?
काकूच्या अंगावर आला होता.
काळजी महत्वाची आहे की प्रत्येकानं काळजी करणं.
आणि तात्या, ओ तात्या, जरी दाबला साप मारला, हा असून दामन असेल,
लय मोठा आहे. किती मोठा आहे ते ग- काय म्हणते याला, गदर काय ते?
असून दे असून दे. पण तुम्हाला एक माहिती सांगतो तात्या, तुम्ही जर एखाद्या सापाला मारलं किंवा दाबला हाणला तरी पोरं व्हिडिओ करतात आणि ही मुलांनी व्हिडिओ जरी बाहेर टाकला तर फॉरेस्ट डिपार्टमेंटची तुमच्यावर एफ आय आर होते एकोणीसशे बहात्तर नुसार.
हा. हा हा.
हे माहीत नाही तात्या लोकांना ना, मारलं तर धोका होऊ शकतो.
ए दाद्या, नाही नाही, मी मी लय मारलेत.
हा, मारायचं नाही इथनं पुढं कधी साप धोका नाही.
मारायला मग काय आम्ही काय मरायचं तिथं?
सर्पमित्राला किंवा फॉरेस्ट डिपार्टमेंटला बोलवायचं आणि वाचवायचं.
आता चार मसरे मेली पी पी करून त्याला काय करायचं?
हा नाही, बरोबर आहे शासनाला हे तुमचं मला बरोबर आहे, पण साप मारला तर शेड्यूल वन मधला येतोय ना तात्या, त्यामुळे एफ आय आर दाखल होत कायद्यानं गुन्हा.
हा? हो, होऊ दे, व्यापार होऊ दे, पण आ- आज इथं मोठा आहे, मोठा आहे तिथं तुम्ही धरा की तेवढा.
हा, ससा कापून खाल्ला, हा असून दे असून धरतो की तुम्ही मला बोलवा, असा आला की नक्की धरतो.
आता बोलावं म्हणजे आम्हाला देत नाही. आता तुम्ही बोलवू तर जाते कुठं जर.
नाही जात नाही, थांबतो या.
अहो नाही दादा, मध्ये पण निघाला तर पोरग्याला होतं बघा, कुच्चीच होतं ती पण.
हा हा हा
त्याला बोलवून येऊस तर का नाही गप झाला, ते गप झालं, परत नाही झालं.
कुचीच पोरगं होतं का गोरं असं देखणं उंच?
अहो असा असा आहे ते या आहे तो.
हा, केटीएम वरून आलतं काय?
मग
आता काय माहित कोण होतं.
पुरगी आली नव्हती का?
तुमची मुलगी धरच्या लगेच.
धरत्या लगेच
हा ते दोन्ही आलते, दोन्ही आलते.
दोन्ही आलती. हा, आणि सुंदर असा साहेबांनी ड्युटीवर जाताना साप वाचवलेला आहे. आणि सगळ्यात कौतुक गणेश मंडळाचं.
ए ते मोठा जरा
बोलू पुंगी वाजव,
लय मोठा आहे तिथं.
<laughs>
पुंगी वाजव, बाहेर येते धरून नेते लगेच.
आता पालट्याची बघ. हा. तुला नुसतं सारखा जाऊ नको म्हणले जाते पाडशी लगेच.
आणि कधीही गोट्यात ते जाताना सावधगिरी घेणं फार गरजेचं आहे. असा सापावर जरी पायी पडला तर चावतं, विनाकारण कधीही कुणाला भैया साप चावत नाही, खरंच चावत नाही, विनाकारण कधीच कुणाला साप चावत नाही.
आपण आता मसरात चावला त्याला काय करायचं?
मसराजने आता मसराजने काहीतरी मसराने लात मारली असेल त्याला, हा पाय पडला की चावणार.
पाय पडला असेल त्या अंगावर.
तात्या तुम्हाला कोणी डिवचल तर तुम्ही आणल्याशिवाय सोडचेल का?
अहो शेरडा आता ती म्हणून मी गावात घालाय गेली होती आत, आणि एक पाय माझा उंबऱ्यात असं होता, ते फुस केला फुस केला आणि मागच्या पोराला फोन केला.
हा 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 हा. आणि ताई जरी तुमचा चुकून त्याच्या शेपटीवर पायी पडला असला ते कशाला फळ्या रचल्या तिथं सांगा बरं,
आप काय
अहो
अडचण काढून टाक.
कशाला केलायसा सांगा.
केलं घाण घाण ठेवलं? एवढी घाण ठेवायची काय गरज आहे का?
ठेवायचे नाही स्वच्छ, आणि एवढं सोपं नाही, साप चावला तर मरत नाही हे ध्यानात ठेवा. सरकारी दवाखाना दहा मिनिटात आहे.
आणि ही घरातच होतो राहायला, तवा कवा निघाला आणि तिकडं बांधले, तिकडं राहायला गेलो त्या पोराला.
त्याचा आणि त्याचा नाही ताई, एक साप सोळा अंडी घालतोय, एक नाग साप, आणि अंडी घालून जातोय कोंबडीवाणी, तुमच्या उभवत नाही, ऑटोमॅटिक पिल्ली निघते.
आणि नागच आहे. इकडे इकडे धरला आम्ही.
मित्रांनो, माझ्याच तालुक्यातले तात्या आहेत, जुन्या काळातले, त्यांचं मत आहे की गायी म्हैशींना गाई म्हैशींना सापापासून इजा होते किंवा मानवी वस्तीत साप आला तर त्याला मारणं हा पर्याय होता, तात्या जुना आहे. त्यामुळं कोणीही एकोणीसशे बहात्तरच्या क्लॅमनुसार सापाला मारणं, सशाची शिकार करणं, मोराला मारणं, आज हे गणेश मंडळ आहे यांना जरूरत आहे लोकांना कळणं की ते वन्यजीव येतात, त्यांना कोणीही मारू नका. कोणताही साप तुम्हाला जाणीवपूर्वक कधीही चावत नाहीये. आपला पाय पडला त्याला धोका वाटला तर चावतोय. आणि त्या ताईंचं अभिनंदन की त्यांना बाईट नाही झालेली, पण त्याचं शेपट बाहेर असताना पाय पडला असता तर नक्की धोका झाला असता. कोणीही अडखळ निर्माण केली, पाय ठेवताना जपून ठेवा. आणि तात्यासारख्या माझ्या कवठेमहांकाळ तालुक्यातल्या नागरिकांना हात जोडून माझी विनंती आहे, कोणीही सापाला मारू नका. अन्न साखळीतला महत्वाचा घटक आहे. साप वाचवा, निसर्ग वाचवा. साहेबांचं पण अभिनंदन.
तात्या पुढे या जरा, समोर या, नमस्कार करा सगळ्यांना.
कधीही तात्या साप मारणार नाही ही मी पण तात्यांना नम्र विनंती करतो हात जोडून. बरोबर तात्या, ठेचायचा नाही, वाचवायचा. आणि तात्यांचं अभिनंदन, साहेबांचं पण अभिनंदन. त्यांची ड्युटी संपल्यावर गावाकडे जाता जाता आज निसर्गातली सेवा केलेली आहे. बँकेचं काम करून राहिलेला वेळ दिल्यामुळं त्यांचं मी कोटी कोटी अभिनंदन करतो. साप वाचवा, निसर्ग वाचवा. ठेवा आणि रचून.